नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण मागील काही लेक्चरमधनं महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका लोकसभा मतदारसंघाचं लेक्चर अपलोड करत असतो. ते लेक्चर तुम्हाला अपलोड केलेलं समजावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एक नवीन लोकसभा मतदारसंघ चा आढावा घेणार आहोत. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नागपूर जिल्ह्याची लोकसंख्या जास्त असल्या कारणाने या नागपूर जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्या बारापैकी सहा हे रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि सहा विधानसभा मतदारसंघ हे नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आता यामध्ये नागपूर जिल्ह्यातील नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर पश्चिम, नागपूर उत्तर, नागपूर मध्य आणि नागपूर दक्षिण पश्चिम या सहा विधानसभा मतदारसंघाचा या नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आता विशेष करून आपण बघितलं तर हे विधानसभा मतदारसंघ जवळपास शहरी असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शहरी भाग यामध्ये जास्त आहे आणि नागपूर लोकसभा मतदारसंघ एकूणच कसा आहे तर शहरी लोकसंख्या या मतदारसंघामध्ये जास्त आहे आणि जवळपास पूर्णच हा शहरी मतदार लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्यामुळं अलीकडे भाजपचं वर्चस्व या नागपूर लोकसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येते. दोन हजार नऊच्या अगोदर हा नागपूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि काँग्रेसची एक पकड या नागपूर लोकसभा मतदारसंघावर होती. परंतु अलीकडे भाजपचा भाजप पक्षाचा होणारा प्रसार आणि आर एस एस ही मुळातच संघटना भाजपला सपोर्ट करणारी, ती पण नागपूरमधनंच येते. नागपूर तिचं मूळ केंद्र आहे आणि त्यामुळं दोन हजार चौदा नंतर मोदी लाट आणि नितीन गडकरी या प्रभावी नेत्याच्या प्रभावामुळं हा नागपूर लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे गेल्या दोन टर्ममध्ये असल्याचं आपल्याला दिसून येते. आता मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे नितीन गडकरी इथून विजयी झाले होते. त्यांना सहा लाख साठ हजार दोनशे एकवीस एवढी मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात सध्याचे असणारे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना चार लाख चौवेचाळीस हजार दोनशे बारा मतं मिळाली होती. म्हणजे जवळपास दोन लाख सोळा हजार नऊ मताच्या आघाडीने नितीन गडकरी हे इथून विजयी झाले होते. आता या नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आढावा घेऊयात. नागपूर जिल्ह्यातील या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला भाजपचे देवेंद्र फडणवीस विजयी झाले होते. त्यानंतर नागपूर दक्षिण मतदारसंघातून मोहन मते हे देखील भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघातून कृष्णा खोपडे हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. नागपूर मध्य या विधानसभा मतदारसंघातून विकास कुंभार हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते आणि नागपूर पश्चिममधून विकास ठाकरे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते आणि नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नितीन राऊत विजयी झाले होते. आता आपण इथं बघितलं तर सहा या विधानसभा मतदारसंघावरती सहापैकी चार विधानसभा मतदारसंघावरती भाजपचं वर्चस्व असल्याचं दिसून येते. भाजपचा मोठा प्रभाव, भाजपचे चार आमदार आहेत आणि काँग्रेसचे दोन आमदार इथे आहेत, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून. तर अशा प्रकारे इथं आपल्याला भाजपचं वर्चस्व दिसतंय आणि दोन हजार चोवीसमध्ये देखील नितीन गडकरी हे केंद्रीय मंत्री आणि कामाचा आणखी तडाखा लावणारे, म्हणजे परिवहन मंत्री असल्याकारणाने रोडचं काम पूर्ण भारतभर खूप मोठ्या प्रमाणावरती कनेक्टिव्हिटी वाढलेली दिसून येते आणि एकूणच असं दिसून येते की दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदार लोकसभा निवडणुकीमध्ये इथून भाजपचा उमेदवार निवडून यायचे येण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आपण आज इथे. धन्यवाद.